नवी मुंबईतील लेडीज बारमध्ये पैशांचा पाऊस, बेकायदेशीर पैशांची उधळपट्टी, बारवर कारवाई. सार्वजनिक ठिकाणी पैशांची ओवाळणी टाकण्यास बंदी असतानाही चक्क बारबालांवर पैशांचा पाऊस पडत असल्याची स्थिती नवी मुंबईतील Champagne ऑर्केस्ट्रा बारमध्ये शुक्रवारी मध्यरात्री पाहायला मिळाली. या पैशांच्या पावसाचे व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होऊनही पोलीस बघ्याची भूमिका घेत असल्याने पोलिसांचंच हसू होत होतं. नवी मुंबईतील बाजार समितीजवळ सत्र प्लाझामध्ये Champagne नावाने लेडीज बार चालतो. अनेक बारबाला या ठिकाणी प्रेक्षकांचं मनोरंजन करतात. अशा ठिकाणी पैसे उधळणे कायद्याने गुन्हा असून त्यामुळे इतरांचे वैयक्तिक स्वातंत्र्य भंग होते. त्यामुळे सहसा असे पैसे उधळण्याचे प्रकार होऊ नये याची काळजी बार चालकांनी घेणं बंधनकारक आहे. परंतु शुक्रवारी या बारबालांवर अक्षरशः पैसे उधळले जात होते. या प्रकाराची गंभीर दखल घेऊन पोलिसांनी आस्थापनेची पाहणी केली असता त्या ठिकाणी महिला गायक असभ्य वर्तन करताना आढळल्या आणि आस्थापना चालक त्यांना प्रोत्साहन करतानाही आढळले. त्यामुळे एपीएमसी पोलीस ठाणे येथे गुन्हा क्रमांक तीनशे नव्याण्णव चोवीस कलम दोनशे शहाण्णव तीन पाच बी एन एस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे आणि आरोपी इसमांवर कारवाई देखील करण्यात आली आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.